हिमालयाच्या उंच कड्यावर बर्फाच्छादित पर्वतांमध्ये वसलेलं एक असं स्थान आहे, जे केवळ मंदिर नाही, तर लाखो भक्तांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे, बद्रीनाथ धाम. पवित्र अलकनंदा नदीच्या किनाऱ्यावर वसलेलं हे मंदिर फक्त भारतातीलच नव्हे, तर जगातील सर्वात पवित्र तीर्थांपैकी एक मानलं जातं. परंतु या मंदिरासोबत एक अत्यंत रहस्यमय गोष्ट जोडलेली आहे. हे मंदिर दरवर्षी सहा महिन्यांसाठी बंद का केलं जातं आणि त्या काळात देव बद्री विशाल कुठे जातात? या प्रश्नांचं उत्तर केवळ भौगोलिक किंवा हवामानाशी संबंधित नाही, तर त्यामागे लपलेली आहे एक गूढ आध्यात्मिक कहाणी, जी वेद पुराणांपासून चालत आलेली आहे. हिंदू धर्मातील विविध सिद्धांत, ऋषीमुनींचे तप आणि देव दानवांमधल्या घटनांनी वेढलेलं हे ठिकाण अनेक चमत्कारांनी भरलेलं आहे. या रहस्याच्या शोधात आपण निघणार आहोत एका आध्यात्मिक प्रवासावर, जिथे आपण जाणून घेऊ की बद्रीनाथ मंदिर सहा महिने का बंद राहतं, त्या काळात देव कुठे जातात, त्यांची पूजा कोण करतो आणि हिवाळ्यात जेव्हा सर्व काही गोठलेलं असतं तेव्हा तेथे घडणारी अकल्पनीय गोष्ट नेमकी काय आहे. हिमालयाच्या विशाल कुशीत वसलेलं बद्रीनाथ मंदिर हे केवळ एक देवस्थान नाही, तर ते श्रद्धा, भक्ती आणि गूढतेचा संगम आहे. हजारो वर्षांच्या आध्यात्मिक वारशाचं साक्षीदार असलेलं हे स्थान दरवर्षी लाखो भाविकांना आपल्याकडे आकर्षित करतं. मात्र या मंदिराबाबत एक विशेष रहस्य आहे, जे अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण करतं. हे मंदिर वर्षात फक्त सहा महिनेच का उघडं राहतं? उर्वरित सहा महिने मंदिर बंद का राहतं? आणि सर्वात महत्त्वाचं, या काळात देव कुठे जातात? या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपल्याला धर्म, पुराण, परंपरा आणि निसर्ग यांचं एकत्रित आकलन आवश्यक आहे. बद्रीनाथ मंदिर उत्तराखंड राज्यातील चमोली जिल्ह्यात समुद्रसपाटीपासून सुमारे दहा हजार दोनशे एकोणऐंशी फूट उंचीवर अलकनंदा नदीच्या किनारी वसलेलं आहे. या मंदिरात भगवान विष्णूची पूजा बद्रीनारायण रूपात केली जाते. मंदिराचं स्थापत्य, त्याची जागा आणि त्याच्या भोवतालचा नैसर्गिक परिसर सर्व काही अतिशय दिव्य आणि दैवी आहे. बद्रीनाथ हे चार धामांपैकी एक असून चार छोटे हिमालयन धामांपैकी मुख्य आहे. भारतातील हिंदू धर्मीयांना त्यांच्या जीवनात किमान एकदा बद्रीनाथचे दर्शन घेणे हे अत्यंत पुण्यप्रद मानलं जातं. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान विष्णू योगनिद्रेत मग्न होण्यासाठी हिमालयात आले. इथे अत्यंत थंड हवामान होतं. त्यांचं शरीर बर्फात गारठून जात होतं. हे पाहून लक्ष्मीदेवीने बदरी वृक्षाचे रूप धारण केले आणि विष्णूंना झाकून त्यांना ऊब दिली. म्हणूनच या स्थानाला बद्रीनाथ, बदरी अधिक नाथ असं नाव पडलं.
ही केवळ पौराणिक कथा नसून तिच्या मागे एक गूढ आध्यात्मिक अर्थही आहे. ईश्वराचं आत्मध्ययन, देवीचं त्यांच्यावरचं प्रेम आणि निसर्गातील समरसता याचं हे प्रतीक आहे. पण या मंदिराच्या गूढतेचं खरं रहस्य सुरू होतं दरवर्षी नोव्हेंबर महिन्याच्या आसपास, जेव्हा मंदिराचं दरवाजं बंद केलं जातं आणि पुजारी देवाची मूर्ती घेऊन निघून जातात. आता हा सामान्यपणे पाहिला असता एक धार्मिक विधी वाटू शकतो, पण यामागे एक अतिशय सूक्ष्म आणि रहस्यमय तत्त्वज्ञान आहे. बद्रीनाथ परिसर थंडीच्या काळात संपूर्णपणे बर्फाच्छादित होतो. रस्ते बंद होतात, वारा बोचरा होतो आणि जीवसृष्टी जवळजवळ थांबते. या काळात इथे कोणीही राहू शकत नाही. अशा स्थितीत मंदिरात दररोजची पूजा, सेवा, नैवेद्य अशक्य होऊन बसतो. म्हणून देवतेची मूर्ती एक विशेष विधीनुसार जोशीमठ इथल्या नृसिंह मंदिरात नेली जाते. नृसिंह मंदिर हे देखील एक विलक्षण जागा आहे. इथे भगवान नृसिंह, विष्णूंच्या अवतारातील एक रूप, यांची पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की बद्रीनाथचे मुख्य पुजारी रावल मूळ मूर्ती जोशीमठात घेऊन जातात आणि तिथे सहा महिने सेवा करतात. त्यावेळी नृसिंह मंदिरातच भगवान बद्रीनारायण वास्तव्याला येतात. येथे कोणतीही मूर्ती विसर्जित होत नाही किंवा पुनर्स्थापन केली जात नाही. ही केवळ स्थळांतर असते. भक्तांच्या श्रद्धेप्रमाणे देव प्रत्यक्ष त्या स्थळी विराजमान होतात. मंदिर बंद करताना एक विशेष पूजा होते, ज्याला कपाट बंद पूजन म्हणतात. त्यावेळी मंदिरात एक दिवा लावला जातो, जो म्हणे पुढील सहा महिने अखंडपणे तेवत राहतो. या दाव्याची सत्यता वैज्ञानिक दृष्टिकोनातून तपासता येईल, पण भाविकांचं असं म्हणणं आहे की हा दिवा कोणीही न विझवता तेवत राहतो आणि देवाच्या उपस्थितीचं प्रतीक असतो. काही लोक तर म्हणतात की मंदिर बंद असतानाही त्यांनी देवाच्या चरणचिन्हांचे ठसे बर्फात पाहिले आहेत. जोशीमठातील नृसिंह मंदिराबाबतही एक विलक्षण गूढ कथा सांगितली जाते. इथे जी मूर्ती आहे तिचा डावा हात हळूहळू लहान होत. पुराणांमध्ये असं सांगितलं आहे की ज्या दिवशी हा हात पूर्णपणे गळून पडेल त्या दिवशी बद्रीनाथ परिसरात मोठा भूकंप होईल, पर्वत तुटतील आणि मंदिरापर्यंतचा रस्ता नष्ट होईल. तेव्हा विष्णूचं निवासस्थान भविष्य बद्री नावाच्या एका नव्या ठिकाणी हलवण्यात येईल. ही गोष्ट ऐकताना वाटते अगदी पौराणिक आणि काल्पनिक, पण स्थानिक लोक या कथेला पूर्ण विश्वासाने स्वीकारतात. हे संपूर्ण दृश्य पाहिलं तर हे लक्षात येतं की बद्रीनाथ मंदिराचं बंद होणं हे केवळ हवामानाशी संबंधित नाही, तर ते एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे.
सहा महिने मंदिर उघडं राहतं. भक्त, पूजा, आरती, अभिषेक, उत्सव, भजन यांचा काळ असतो. बर्फ, शांतता आणि ध्यानाचा काळ. ही वेळ म्हणजे स्वतः देवताही ध्यानस्थ अवस्थेत जातात असं मानलं जातं. निसर्गाचा नियम, ऋतुचक्र आणि अध्यात्म यांचं हे विलक्षण उदाहरण आहे. पुजारी जेव्हा मंदिर बंद करतात तेव्हा ते एक जिवंत देवमूर्ती घेऊन जातात. मूर्ती केवळ दगडाची नसते, तिच्यात प्राणप्रतिष्ठा असते, जीवनशक्ती असते. म्हणूनच मूर्तीला देव मानून तिची स्थापना, पूजन आणि सेवाभावाने स्थलांतर केलं जातं. हाच भाव हिंदू धर्मात प्रत्यक्ष देवदर्शन म्हणून ओळखला जातो. देव बर्फात राहतील तेव्हा दिव्याशिवाय असतील असं मानलं जात नाही. म्हणूनच हा बदल, हे स्थलांतर अत्यंत विधीपूर्वक आणि भावपूर्ण केलं जातं. या दरम्यान स्थानिक लोकही आपापल्या गावांकडे परततात. बद्रीनाथ गावात केवळ काही सुरक्षा रक्षक आणि सरकारी अधिकारीच राहतात, तेही फक्त काही काळ. संपूर्ण परिसर बर्फाच्छादित होतो आणि निसर्ग स्वतःचं राजकारण सुरू करतो. झाडं झोपतात, प्राणी गुहेत जातात आणि मनुष्य परततो. असा हा काळ म्हणजे ध्यान, विश्रांती आणि अंतर्मुखतेचा कालखंड. देव आणि भक्त दोघंही आपल्या आपल्या पातळीवर या काळात मौन धारण करतात. बद्रीनाथ मंदिराच्या स्थापनेबाबतही अनेक दंतकथा प्रचलित आहेत. चा शोध अलकनंदा नदीतून लावला होता आणि त्यानंतर त्यांनी हे मंदिर उभारलं. त्यावेळी ते अवघे बारा वर्षांचे होते. त्यांच्या आध्यात्मिक दृष्टिकोनामुळे त्यांनी उत्तर भारतात अशा अनेक जागांचा पुनरुज्जीवन केला. बद्रीनाथ हे त्यातलं एक प्रमुख केंद्र बनलं. त्यांनी फक्त मूर्ती स्थापन केली नाही, तर त्या मूर्तीला जीव दिला, पूजा सुरू केली आणि त्या पूजेला अखंड परंपरा दिली. आजही बद्रीनाथच्या मुख्य पुजाऱ्याला रावल म्हणतात आणि विशेष म्हणजे हे पुजारी केरळमधील नामधारी ब्राह्मण असतात. त्यांच्या नियुक्तीची प्रक्रिया अत्यंत शिस्तबद्ध आणि परंपरेनुसार असते. रावल बद्रीनाथात पूजा करतात आणि मंदिर बंद झाल्यावर मूर्तीसह जोशीमठात जातात. तिथे तेच सेवा करतात, ध्यान करतात आणि नंतर पुन्हा वसंत ऋतूमध्ये मूर्तीसह परत येतात. प्रक्रियेत एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, देव म्हणजे केवळ दगडातली मूर्ती नाही, तर श्रद्धा, सेवा, भक्ती आणि परंपरेचं मूर्त स्वरूप आहे. सहा महिने सेवा आणि सहा महिने ध्यान हाच जीवनाचा गाभा आहे.
माणूसही असाच असतो, काही काळ कर्मयोग, काही काळ ध्यानयोग. बद्रीनाथ मंदिर केवळ एक तीर्थक्षेत्र नाही, तर ते एक जिवंत चैतन्य केंद्र आहे. इथे येणारा प्रत्येक भाविक काहीतरी घेऊन जातो, कोणी समाधान, कोणी उत्तर, कोणी मौन. पण सर्वांचं मन एका गोष्टीने स्तब्ध होतं, देव साक्षात आहे, तो येथे आहे आणि त्याचं हे रूप वेळेनुसार बदलतं, पण त्याचं अस्तित्व कधीच नष्ट होत नाही. मंदिर उघडं असो वा बंद, देव उपस्थितच असतो, कधी मूर्त रूपात तर कधी अमूर्त चैतन्यात. या अद्वितीय आध्यात्मिक स्थळाचं खरं सौंदर्य त्याच्या मौनात आहे. आणि म्हणूनच बद्रीनाथ मंदिर सहा महिने बंद राहतं, जेणेकरून भक्त आणि देव दोघंही अंतर्मुख होऊन आपल्या अस्तित्वाचं चिंतन करू शकतील. देव कुठे जातो याचं उत्तर खूप सोपं आहे, तो आपल्या आतल्या मंदिरात येतो, आपल्या शुद्ध मनात, आपल्या श्रद्धेच्या ज्योतीत. म्हणूनच हे मंदिर म्हणजे एक प्रतीक आहे त्या परमेश्वराचं, जो सगळीकडे आहे, पण ज्याचं दर्शन फक्त श्रद्धेनेच होऊ शकतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.